ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात आज दुपारी मोठी आग लागण्याची घटना घडली. नवजात बालकांच्या कक्षात शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचे सांगितले जात आहे. आगीचा धूर सर्वत्र पसरल्याने परिस्थिती गंभीर बनली होती. मात्र तत्काळ खबरदारी घेत नवजात बालकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आल्यामुळे मोठी जीवितहानी टळली. जिल्हा रुग्णालयाच्या नवजात शिशु विभागात एकूण एकोणसत्तर सत्तर बालक दाखल होते. घटनास्थळी अग्निशामक दलाने वेळीच धाव घेतली आणि युद्ध पातळीवर आग विझवण्याचे काम सुरू केले. प्राथमिक तपासानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. मात्र रुग्णालयातील वीज व्यवस्थापन आणि सुरक्षेच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. आरोग्य व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभा राहिला असून या घटनेनंतर रुग्णालयातील सुरक्षा व्यवस्थेचा अभाव आणि देखभाल दुरुस्तीच्या गंभीर त्रुटी समोर आल्या आहेत. सिव्हिल हॉस्पिटलमधील अनेक वैद्यकीय उपकरणे नीट चालत नाहीत अशीही चर्चा आहे. या घटनेनंतर आरोग्य विभागाच्या कार्यप्रणालीवर टीका होत असून रुग्णालय प्रशासन आणि आरोग्य विभागाने शॉर्ट सर्किट का झाले या प्रश्नाचे उत्तर द्यावे लागले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी अशा घटना टाळण्यासाठी रुग्णालय प्रशासन आणि आरोग्य विभागाने अधिक दक्षता घ्यावी अशी मागणी केली जात आहे. पोलीस आणि प्रशासन या घटनेचा पुढील तपास करत असून दोषींवर कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report Ranjit Zaparde, star Lokshakti news, Nashik.
दुपारी दोनच्या दरम्यान आपला जो S N C U ward जो आहे त्याचा जो कॉरिडॉर आहे बाहेरच्या दरवाजाच्या तिथे तिथं थोडंसं इलेक्ट्रिक स्पार्किंग जाणवलं कर्मचाऱ्यांना. त्यांनी त्वरित जे आपलं फायर एक्सटिंग्विशर आहे त्याचा वापर करून ते आटोक्यात आणलं, नियंत्रणात आणलं. पी डब्ल्यू डीचे आपले इलेक्ट्रिकल इंजिनियर जे आहेत त्यांना आपण त्वरित बोलवून घेतलं. त्यांना तिथे काम व्यवस्थित करता यावं यासाठी आपण एस एन सी यूचे जे पण बच्चू होते ते सर्वांना आपल्या already reserve place P I C यूमध्ये होता तिथे त्यांना शिफ्ट केलं. या दरम्यान जी पण स्पार्किंगची घटना होती ती फक्त एस एन सी यूच्या दरवाजात होती. आतमधले इन्क्युबेटर किंवा व्हेंटिलेटर आणि सर्व ट्रीटमेंट व्यवस्थित चालू होती, सुरळीत चालू होती. त्याच्यामुळे आतमध्ये काही नाही आणि थोड्याच वेळात ते वीज पुरवठा पण सुरू चालू करण्यात आलेला आहे.
किती बालकं होते?
किती बालकं होते आणि आता त्यांची प्रकृती कशी आहे?
तिथे साधारणतः सिक्स्टी नाईन बालकं होते. ट्रीटमेंटमध्ये कारण इन्क्युबेटर, व्हेंटिलेटर या सर्वांना बॅकअप असतो, त्याच्यामुळे ट्रीटमेंटमध्ये कुठेही काही खंड नव्हता. सर्वांची तब्येत व्यवस्थित आहे आणि त्याच्यात सर्व पण जे रिझर्व प्लेस होते तिथं ते शिफ्ट करण्यात आले ट्रीटमेंटसाठी.
ओके. किती बालकं होते त्यात?
सिक्स.